इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक मापन, उपघटक नाणी व नोटा. प्रश्न पहिला, पाच रुपये व दहा रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास पंच्याहत्तर रुपये होतील? एक चार, दोन पाच, तीन सात, चार आठ. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पाच. प्रश्न दुसरा, समीरने पाचशे रुपये सुट्टे करून घेतले तेव्हा त्याला समान मूल्य असणाऱ्या दहा नोटा मिळाल्या, तर त्याला कोणत्या प्रकारच्या नोटा मिळाल्या? एक शंभर रुपये, दोन वीस रुपये, तीन पन्नास रुपये, चार दहा रुपये. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पन्नास रुपये. प्रश्न तिसरा, आठशे चाळीस रुपये आठ जणांत समान वाटले तर प्रत्येकाच्या वाटणीला किती रक्कम येईल? एक दोनशे दहा रुपये, दोन एकशे पाच रुपये, तीन दोनशे पाच रुपये, चार तीनशे चार रुपये. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे एकशे पाच रुपये. प्रश्न चौथा, रोहितकडे पाच रुपयांच्या सोळा नोटा व वीस रुपयांच्या काही नोटा आहेत. जर त्याच्याकडे तीनशे रुपये असतील तर त्याच्याकडे वीस रुपयांच्या किती नोटा असू शकतील? एक बारा, दोन सोळा, तीन अकरा, चार दहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे अकरा. प्रश्न पाचवा, माधुरीकडे पाच रुपयांच्या व दहा रुपयांच्या नोटाची संख्या समान आहे. तिच्याजवळ एकूण चारशे पन्नास रुपये असल्यास तिच्याजवळ पाच रुपयांच्या किती नोटा आहेत? एक तीस, दोन वीस, तीन पंचवीस, चार चाळीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे तीस. प्रश्न सहावा, एक पुस्तक व एक वही यांची एकूण किंमत सत्तर रुपये आहे. पुस्तकाची किंमत वहीच्या किमतीपेक्षा वीस रुपयांनी जास्त आहे, तर पुस्तकाची किंमत किती असेल? एक पंचवीस रुपये, दोन तीस रुपये, तीन पन्नास रुपये, चार पंचेचाळीस रुपये. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पंचेचाळीस रुपये. प्रश्न सातवा, पाच हजार रुपये म्हणजे पन्नास रुपयांच्या किती नोटा? एक शंभर, दोन दहा, तीन एक हजार, चार दोनशे. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे शंभर. प्रश्न आठवा, एक हजार पंच्याऐंशी पैसे बरोबर किती रुपये? एक एक दशांश चिन्ह शून्य आठ पाच रुपये, दोन दहा दशांश चिन्ह आठ पाच रुपये, तीन शून्य दशांश चिन्ह एक शून्य आठ पाच रुपये, चार एकशे आठ दशांश चिन्ह पाच रुपये. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दहा दशांश चिन्ह आठ पाच रुपये. प्रश्न नववा, अडतीस रुपये चाळीस पैशास एक याप्रमाणे पासष्ट बेल्टची किंमत किती? एक दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, दोन तीन हजार आठशे वीस रुपये, तीन दोन हजार चारशे शहाण्णव रुपये, चार दोन हजार सहाशे चाळीस रुपये. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दोन हजार चारशे शहाण्णव रुपये. प्रश्न दहावा, शंभर रुपयांच्या नोटेचे मूल्य वीस रुपयांच्या नोटेच्या मूल्याच्या किती पट आहे? एक दुप्पट, दोन पाच पट, तीन पन्नास पट, चार ऐंशी पट. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पाच पट.